आलेलो आत्ता अ, जोगवडीच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये फायनलच्या गुलालाचा मानकरी ठरला आहे मोरगावकरांचा कृष्णा. भाऊ नमस्कार, काय आनंद आहे आजचा, कुणासोबत पाहिला कृष्णा, कसं काय?
नमस्कार. आज रुद्रा बरोबर.
बर, अ, आज तुमचा एक जल्लोष वेगळाच होता, अ, फटाक्यांची आतिषबाजी चालू होती फायनल नंतर, तो काय एक वेगळाच आनंद होता.
काय गाव शेजारचं मैदान आहे, त्यामुळे आनंद आहे.
बर, अ, कशा पद्धतीने पायऱ्याचं नियोजन झालेलं आज, कशी जोडी पाहिली?
रात्री बारा वाजता पायरा झालता.
बर, रात्रीच पायरा झालेला.
रात्रीच पायरा झाला.
असं क्वचित घडतं की रात्री पायरा होऊन अ, बैल अ, फायनलच्या गुलालाच पात्र होतं.
बैल होता वेगळ्याच बैलावर, पण ती अचानक कॅन्सल झालं, त्यामुळे रात्री केला पायरा.
बर, हां, बर, सोबतचा बैलाचं नाव काय, कसं काय?
रुद्रा.
रुद्रा. तो कुठला आहे बैल?
तो राज राजगड ना? राजगड. राजगड.
आज अ, बरीचशी टीम आहे तुमची अ, मैदानामध्ये उपस्थित झाली.
बराच संघर्ष केलेला आहे बैलांनी.
अ, काय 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 संघर्ष केलाय बैलांना ते सांगा.
संघर्षाचा आज चीज झाले.
संघर्ष सांगा एवढं कमी आहे,
लय कमी.
हं.
पण आमची पहिली बैल लय पळालेली, मोरगावची टिटवी बालमा.
बर बर
त्याच्यानंतर ह्यो बैल आमचं नाव करत.
बर.
दावणीला हिरा झालाय.
अ, आज अ, कसं काय नियोजन करण्यात आलेलं आणि जोडी काय प- कशी पाहिली आज? अ, ढालीचं महत्त्व अ, भरपूर मोठं आहे म्हणावं लागेल.
डालीचं महत्व म्हणजे सांगायचं म्हणलं तुम्हाला, हे लय मोठा संघर्ष आहे.
हां,
संघर्ष म्हणजे शून्यातून निर्माण केल्यासारखं याला असे.
बर. अ, एक अ, तुम्ही म्हटलं तसं बरीचशी बैल तुमच्या दावणीला घडून गेलेत आधी पण, अ, कोणती कोणती बैल घड अ, घडलेत कसं?
हो, लय रती माग बालमा, टिटवी न लक्षा.
हं. बर, अ, बैल पाहिला तर एकदम रागीट बैल, अ, मी बघितलं मगाशी, भयान रागीट आहे बैल.
लय रागीट लय.
<laughs> अ, कशी आज अ, गटाला, सेमीला, फायनलला, गटाला कितव्या पाहिली कसं काय?
गटाला आठ नंबर गटात गाडी पळाली.
हां, सेमीला
सेमीला चार ना पाच नंबर सेमी, चार नंबर तासावर सुट्टा निकाल घेतला आज वाघाने.
पाच नंबर सेमी. बर, आणि फायनलला कितव्या तासावर होती आज?
फायनलला एक नंबर तासा होती गाडी.
बर, पब्लिक नव्हती.
हा,
किती नंबर झाले ते सांगा परत एक.
सात नंबर.
सात नंबर झालाय. बर, अ, अ, भाऊ, अ, गावच्या शेजारचं मैदान, अ, एक संपूर्ण स सकाळी संपूर्ण टीमची काय इच्छा होती ज्यावेळेस मैदानात आले?
त्यामुळे जल्लोष वेगळाच आहे. आज गाडी गुलालात राहिली पाहिजे.
तेवढीच इच्छा होती आणि आज बैलानं ते अ, सिद्ध करून दाखवलं म्हणावं लागेल.
हा, सिद्ध म्हणजे वाघाचा लय संघर्ष मोठा आहे, त्याने आज जिंकलं मन सगळ्यांचं.
बर, नावाप्रमाणेच अ, अ, जबरदस्त पळ आहे म्हणावं लागेल.
हा, जबरदस्त.
बर, कुणाला समर्पित कराल आजचा विजय?
ते बाळासाहेब तावरे पाटला.
त्यांनाच. बर, शुभेच्छा राहतील संपूर्ण टीमला. कृष्णासोबत एक सुंदर बैल पळाला, अ, राजगड वेल्हेचा आणि नाव आहे त्याचं रुद्रा. अ, दादा नमस्कार. अ, कुठला आहे बैल एक्झॅक्टली?
राजगड वेळला.
बरं, काय तुफान जल्लोष चाललेला आज फायनल नंतर, काय आहे संपूर्ण म्हणजे टीममध्ये का?
काय आता चालू चालू मैदानात प्रत्येक मैदानात बैल गुलाल आहे, त्या गुलालात आहे, त्यामुळे जरा जल्लोष करतोय.
हा, बर, हा, अ, काय अ, अ, कुठला बैल एक्झॅक्टली आहे, किती मैदान झाले ते यापूर्वी, जरा थोडे इतिहास सांगा की जरा.
बैल सहा मैदान झालं, बैल सलग गुलाला ते आज.
बर
बैल पेडगाव नंतर चोराड्याला राहिलाय, पेडगाव हिंदकेसरी झालाय, माळशिरसला झालाय, आत्ता मागे झालेलं मोरगाव मैदानात फायनलला राहिलाय, आज पण राहिलाय.
बर. बर बर. बर. अ, शरीरयष्टी एक अ, वेगळ्या वेगळी रचना आहे त्याची म्हणावं लागेल, कारण अ, शिंग वगैरे अ, जरा वेगळी शरीरयष्टी.
हो, एकदम एकदम नाजूक बैल आहे, एक मापाला पण लहान बैल आहे, अतिशय जबरदस्त करंट आहे बैलाला, एकच स्पीड आहे आत्ता चालूला की तिन्ही फेरे बैलावर गाडी बांधायला.
हा हम्म. हा हा बर, म्हणजे अ, एवढी अ, ताकद त्यानं त्याच्यामध्ये डेव्हलप केली म्हणावं लागेल.
हो हो जबरदस्त. त्याच्या पळण्यात आता एवढं म्हणजे नाही का भरपूर मैदानात पेडगावात तर आम्हाला पहिलं हिंदकेसरी त्याचा मान पटकून दिला.
बर, पेडगावला किती नंबर केलेला त्यांनी?
पेडगावला आमची गाडी कडेला लागली होती, त्यामुळे आम्ही त्याला नऊ नंबर झाला.
कडे लागलेल. बर, तरी पण पेडगाव सारख्या मोठ्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेणं प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते आणि ती बैलानं तुमची इच्छा पूर्ण केलेली तेवढं.
हो हो हो. आम्ही लय दिवस संघर्ष केला हिंदकेसरीसाठी आणि दोन हजार पंचवीस मध्ये आम्हाला बैलांनी रुद्राने आम्हाला गुलाल मिळवून दिला, हिंदकेसरीचाच दिला, पहिलाच गुलाल हिंदकेसरी करून दिला.
हम्म. बर, म्हणजे हिंद केसरी रुद्रा शेठ झाला तुमचा म्हणावं लागेल.
हो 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 डबल हिंदकेसरी.
बर, चा एक जल्लोष कसा असणार आहे टीमचा संपूर्ण?
आता जल्लोष तर भरपूर आहेत, काही जण आता नाही जरा कामानिमित्त निघून गेलेत, नाहीतर वीस तीस जण होती कामानिमित्त गेलेत बाहेर.
बर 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 बर.
जल्लोष तर असतो.
<laughs> म्हणजे एक्झॅक्टली तालुका जिल्हा वगैरे कुठला तुमचं?
आमचा तालुका राजगड वेल्हा, हो, जिल्हा पुणे.
राजगड वेल्हा. बर, जिल्हा पुणे.
हो, आणि बैल हा बुलढाणाचा आहे, चेतन चव्हाण.
पुण्या अ, बर बर. हम्म.
तर आमचे पप्पू दादा आहेत, आमचे भाऊ आहेत, बैल त्यांच्याकडे असतो.
हम्म. बर, त्यांच्याकडे असत. बर बर
त्यांचे जेवढे टॉपचे बैल असतात, आमच्याकडे भरपूर बैल आहेत, ते त्यांच्याकडे बैल येतात.
बर बर.
ती एक विश्वासू माणूस आहे, बुलढाण्यावरनं बैल त्यांच्याकडे येतो सांभाळायला.
हम्म. बर बर, त्यांच्याकडे सांभाळणी वगैरे सगळे असते. बर, अ, नक्कीच शुभेच्छा राहतील.
हो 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 हो.
आता पुन्हा केव्हा दिसेल आम्हाला हा बैल?
बैल आता आरामावर ठेवणार, जरा गाडी पळून गेली जरा बैल आरामावर आहे.
कुठ? बर,
बैल तुम्हाला नक्कीच दिसेल एक तारखेच्या मैदानात दिसेल.
एक तारखेच्या म्हणजे अ, कदमवाडीच्या मैदानात आपल्याला दिसेल.
हो, महाराष्ट्र केसरीला बैल दिसेल.
बर, पायरा झालाय?
नाही झाला कळवल तुम्हाला मैदानात.
नाही झाला. <laughs> अ, ही जोडी दिसेल पुन्हा एकदा आम्हाला पाहताना?
नाही दिसेल की ते अभितावरे आमचे मित्रच आहेत, दिसेल शंभर टक्के.
बर बर बर. अ, दादा पण खुश झालेले, गावच्या शेजारचं मैदान होतं आणि अप्रतिम जोडी पाहिली आज.
हो, आता बघा
अ, ही मुलाखत पाहून पण अ, जबरदस्त पोहतोय मित्रांनो नंदी. दादा तुमचा नंबर द्या, म्हणजे कॉन्टॅक्ट करतील तुम्हाला.
सत्तर अडतीस अठ्ठावीस पंचवीस सत्तावीस.
हां, अ, तुमचं नाव सांगा पुन्हा एकदा.
माझा नाही, पप्पू दादांचाच नंबर आहे हा, पप्पू शेट आलगुडे, राजगड वेल्हा.
बर, मित्रांनो या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपण पायऱ्याला कॉल करू शकता. दादा धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल.